बिनकामाची बडबड त्या ठिकाणी ते करत आहेत असे नमूद केले कोणी एखादा आमदार साहेबाच्या खुर्चीला खुर्ची लावून जर बसत असेल आणि फोटो काढत असेल तर तो भाजपचा कार्यकर्ता असू शकत नाही असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं मला या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सांगा असं वाटतंय ह्या ड्रग ड्रग्ज तुळजापूर ड्रग्ज रॅकेटमध्ये दोन तीन दिवसापूर्वी चारशीट दाखल झाली आणि गोपनीय नावं समोर आली त्यामध्ये प्रामुख्याने माझी नगराध्यक्षांचे पती माजी नगरसेवक विनोद पित माजी नगराध्यक्ष प्रभारी नगराध्यक्ष बापू गणे पंचायत समितीचे उपसभापती शरद जगदाडे जमदाडे शरद जमदाडे आणि कळरूपचे ठाकूर म्हणून कोणतरी आहे असे अनेक नावं मुख्य आरोपी म्हणून पुढे आलेली आहेत का आलेली आहेत ज्या अर्थी पोलीस यंत्रणाने चौकशी आणखी त्यांचे ज्यावेळेस सीडीआर तपासले असतील कॉल रेकॉर्डिंग तपासले असतील त्यांचे बँक खाते तपासले असतील त्या अर्थी त्या ठिकाणी नावं आलेली आहेत मी माजी नगराध्यक्षांना सांगू इच्छितो की नक्कीच या ठिकाणी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झालेला असेल पण मी स्वाभिमानानं लढलो त्या ठिकाणी आणि सर्वसामान्य जनतेनं निष्ठेनं मला शहाण्णव हजार मतं या ठिकाणी मला दिलेली आहे मला कुठलाही पैसा खर्च न करता मिळालेली जी मते आहेत ती स्वाभिमानाच्या निष्ठेची मतं प्रामाणिकतेची मतं मिळालेली त्यामुळे वैफल्यग्रस्त राहण्याचं कारण नाही मी पहिल्यांदाच ना लढलो या ठिकाणी परंतु आत्मविश्वासानं आणि निष्ठेनं आम्ही या ठिकाणी लढलेलो आज ते आरोप करत असताना आम्ही शहानिशा करून या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत की ही जी काही मंडळी आहेत ही भाजपच्या संबंधित आहेत का नाही आज पत्रकार परिषद मी घेतली आहे पण मी पत्रकारांना मी विचारू इच्छितो की ही मंडळी कोणाच्या संबंधित आहेत कोणत्या पक्षाच्या संबंधित आहेत कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या संबंधित आहेत ते आपण सर्व जाणता गेल्या तीन चार वर्षापासून हा काळा धंदा सगळ्यांना माहिती आहे आमदारांना सुद्धा माहिती आहे ज्यावेळेस हे राष्ट्रवादी मध्ये होते राणा जितसिंह पाटील आणि त्यानंतर बीजेपी मध्ये आले हे सर्वजण त्यांच्या भागात आले त्यांची सर्व शहरातील आणि ग्रामीण भागातील सूत्र ही लोक या ठिकाणी सांभाळण्यात आलेली आहेत आज आमचं दुर्दैव आहे हो म्हणा की या ठिकाणी तुळजापूर सारख्या ठिकाणी एक नागरिक म्हणून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी बोलतोय की कित्येक घर या ड्रग्ज प्रकरणामुळे उद्ध्वस्त झालेल्या आहेत एक उंबरटा पोलंडला की दुसऱ्या उंबरट्यावर ड्रग्ज घेणारा माणूस किंवा ड्रग्ज घेणारा व्यक्ती ने आढळून येत आहे आतापर्यंत जवळजवळ दोनशे अडीचशे लोकांना नोटिसा दिल्याचे पोलीस सूत्रांकडनं कळालेलं आहे की त्याची चौकशी होत आहे परंतु या चौकशी दरम्यान मला वाटतंय की ज्याचं ट्रान्झॅक्शन झालंय म्हणून त्याला या ठिकाणी त्यांची नावं घ्यावी आज भाजपची एवढी मंडळी पकडली म्हणून राष्ट्रवादी आल्याची पकडावी शिवसेनेची पकडावी काँग्रेसची पकडावी असं नाहीये आज आपला हात बरबटलाय आहे म्हणून सगळ्याचा हात बरबटायला लावायचं काम या ठिकाणी ही मंडळी करत आली चौकशी जरूर करावी त्याच्यामध्ये पक्षपात न करता सगळ्यांवर कारवाई करावी जे दोषी आहेत त्यांचं परंतु सुडबुद्धीनं राजकीय द्वेष्टीनं या ठिकाणी कुठली कारवाई होता कामा नाही पोलीस यंत्रणा त्यांचं काम चांगल्या पद्धतीनं करत आलेली आहे मी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून डी तसेच पी एस आय ठाकूर साहेब आणि एल सी ची यंत्रणा असेल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की कुणाच्याही दबावाला बळी न पडता या ठिकाणी त्यांनी हे काम केलेलं आहे आज राणा जगजितसिंह पाटील म्हणतात की माझ्या सांगण्यावरून कारवाई झाली ह्या लोकांचे हात खोलवर गेल्यानंतर त्यांना कळालं की आपल्या संबंधित लोकांची हात बरबटलेले आहेत त्यामुळे कुठंतर आपलं नाव आपली प्रतिष्ठापणाला जाईल म्हणून आपण स्वतः उडी घेतलेली बरी म्हणून त्यांनी मी चौकशी करायला लावली ते सांगितलं गेलं मला वाटतंय की या सगळ्या आरोपींना जे मुख्य आरोपी आहेत दोषी त्यांनी हे ड्रग्जचं जाळं पसरवलंय त्यांना मको का अशी आमची एक मागणी आहे आज ह्या आमदाराने सुद्धा या ठिकाणी आमचं म्हणणं ऐकलं पाहिजे की याच्या ठिकाणी सुद्धा पत्रकार परिषद की हा आरोप मकोका मको लावावा आज कित्येक संसार या तुळजापूरमध्ये उद्ध्वस्त झालेले आहेत की जवळजवळ सात आठ लोकांची नावं घेऊ शकतो परंतु मला या ठिकाणी कोणाचे नाव कारण हो की ती दुर्दैवी घटना आहे आज बरेच जण म्हणणार आहेत की आम्ही सरेंडर करणार आहोत दोन दिवसात आम्ही सरेंडर करू हे सोच चुए, खाके बिल्ली बिल्लीचे हजतो म्हणजे मला म्हणायचंय की आता मला पवित्र करा अशी काही भूमिका घेऊन लोक या ठिकाणी सरेंडर करणार आहेत मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे गेली दहा पंधरा वर्षापासून नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी प्रणित आणि भाजप प्रणित लोकांची सत्ता आहे यात्रा अनुदान घोटाळा असेल तसेच घरकुल घोटाळा आहे सुनील प्लाझा घोटाळा आहे आपण गेली त्या नगरपालिकेचा कारभार दहा पंधरा वर्षापासून बघत आलेला अनेक जणांना शिक्षा आहे त्याच्यामध्ये अनेक जणां जामिनावर आहेत अजून सध्या सुद्धा आज पूर्ण या तुळजापूरचं राजकारण मंदिराबाबती फिरत आहे या मंदिरामध्ये हाऊसकीपिंग कुणाकडे आहे सिक्युरिटी गार्डचं टेंडर कुणाकडे आहे टेंडर कुणाकडे आहे साड्यांचं आहे नारळाचा सा टेंडर कुणाकडं आहे चिंतामणीचं टेंडर कुणाकडं आहे हे सर्वजण आपण जाणतात मग एवढी सगळी कमाई असताना या ड्रग्स मधून कमाई करून राजकारण करण्याची काय गरज पडली आहे का, का लोकांचे उद्ध्वस्त घर उद्ध्वस्त करताय तुम्ही आज मग म्हटल्याप्रमाणे भाताची परीक्षा कशी होती है? एका शीतावर होती असते पूर्ण भात आपण शिजला का नाही बघत नाही परंतु आज या तुमच्या आमची गरज एका चांगलं तुळजापूर होणं गरजेचं आहे तुळजापूरचं नाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये जसं मस्सा जोगचं नाव झालं संतोष देशमुखांची हत्या झाली तसं तुळजापूरचं नाव ड्रग्ज प्रकरणामध्ये आलेलं आहे एक तुमच्या आमच्याकरता शोकांती काय या प्रत्येक नागरिकांनी विचार केला पाहिजे की के नाव कशामुळे येत आहे कुणामुळे येत आहे कुणाचा राजकीय वरद असत याला हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे गेल्या दहा पंधरा वर्षापासून मी म्हणालो कि हे राजकारण करत आलेले आहेत आणि त्याला पाठबळ करून देत मला वाटतय या अनुषंगानं या सिक्युरिटी गार्ड असेल किपिंग असेल त्याप्रमाणे त्या ठिकाणी व्हीआयपी पास घोटाळा दोन दोनशे पास या ठिकाणी परत फिरून वर येत आहेत मार्फत येत आहेत आणि परत तेच पास व्ही आय पी म्हणून लोकांना दिलं गेलं त्याच्यावर विचार करणार आहे की नाही म्हणून आम्ही एक नागरिक म्हणून सर्वसामान्यांचा आवाज आम्ही उठवण्याचं काम करत आहोत लोकशाहीचा उचार संभ म्हणून आपल्याकडे बघितलं जात आपण या पत्रकारितेचा तिसरा डोळा उघडणं गरजेचं आहे त्यानंतरच या ठिकाणी या संपूर्ण प्रकारांना वाचा फुटेल आज हे व्यसनाचं तीर्थक्षेत्र आहे म्हणून ओळखलं जाऊ नये हे धार्मिक तीर्थक्षेत्र आहे आई तुळजाभावनीच वास्तव या ठिकाणी झालेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी आशीर्वाद घेतलेली आई भवानी आहे आज या सर्व प्रकारच्या या ड्रग्ज प्रकरणामुळे आज ही जी जे हानी झालेली आहे याची नैतिकता स्वीकारून या ठिकाणी राणा जगदीशसिंह पाटलांनी या ठिकाणी आमदारकीचा राजनामा द्यावा ही मागणी आम्ही या ठिकाणी करतो